नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A1 सुग्रास रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी Amita Date आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करत आहोत बिना मसाल्यांचा तडका राजमा. बऱ्याच जणांना जास्त मसाले खाऊनही त्रास होतो, ॲसिडिटी होते म्हणतात. त्यामुळं आज आपण जरा कमी मसाल्याचं किंवा इतर कोणतेही जास्त मसाले न वापरता केलेली ही तडका राजमा थाळी आहे. चला तर आता आपण ही थाळी करायला घेऊयात.
हा आहे तडका राजमा. आज मी जास्त मसाले न वापरता केलेला राजमा आहे, त्यामुळं अगदी पूर्णतः हे डाएटची रेसिपी म्हणलं तरी चालेल. अगदी घाई गडबडीच्या वेळेससुद्धा अगदी सहजरित्या करता येईल असा तडका राजमा केलेला आहे. ही आहे आपली तडका राजमा हेल्दी अशी ही थाळी. इथं मी ब्राऊन राईस 1 कप घेतलेला आहे आणि 2 ते 3 वेळेला स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. ब्राऊन राईस हा पटकीने शिजत नाही, म्हणून तो असा एक अर्धा तास भिजवून ठेवायचा. अर्ध्या तासानंतर त्यामध्ये तांदूळाच्या दुप्पट पाणी घालायचं, म्हणजे थोडा मोकळा भात शिजला जातो. किंचित मऊसर भात जर पाहिजे असेल तर या तांदूळामध्ये अगदी 2 चमचे मी पाणी घेतलेलं आहे. हे पाणी ॲड करायचं, म्हणजे मला थोडासा मऊ भात आवडतो म्हणून. परंतु जास्त पाणी वापरू नका, नाहीतर भातामध्ये पाणी जास्त होतं. हा राजमा मी 6 माणसांसाठी करत आहे. तडका राजमा करण्यासाठी मेजरिंग कपनी 2 कप राजमा भिजत घातलेला होता. तो एक चांगला 8 तास भिजवलेला आहे. आपण इथं चांगला राजमा बुडेपर्यंत पाणी वापरणार आहोत. साधारणतः 2 कप राजम्यासाठी आपल्याला 2 ते 2.5 कप पाणी लागणार आहे. आणि आता तो कुकरमधून शिजवून घेत आहे. भात आणि राजमा शिजेपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. इथं आपण बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टॅमॅटो, टॅमॅटोच्या मोठ्या फोडी, लाल मिरची आणि जिरे, बारीक चिरलेली कोथिंबीर, अगदी बारीक चिरलेला लसूण, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या असं साहित्य घेऊन नेहमीच्या लाल तिखटाबरोबर बाडगी मिरचीचं तिखट घालणार आहे. अजूनपर्यंत A1 Sugras रेसिपीला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तसेच रेसिपीला लाईक करून शेअरही करा. कुकरचं झाकण आता पडलेलं आहे आणि मी यातून राजमा काढत आहे.
भात मात्र कुकरमध्ये तसाच गरम राहण्यासाठी ठेवत आहे.
हा राजमा छान शिजून झालेला आहे. एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेत आहे. इथं आपण ही अगदी मस्तपैकी डाएटची थाळी करत आहोत, त्यामुळे तेल मी जास्त वापरत नाही. तेलामध्ये जिरे आणि लसूण हे छान परतून घेत आहे.
त्यामध्ये आता आपण कढीपत्ता आणि हिरवी मिरची असं घालून तेही छान परतून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये मी कांदा घालत आहे. हाही छान परतून झाला, त्यामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेला टॅमॅटो घालत आहे. टॅमॅटो आणि कांदा हे छान एकजीव होईपर्यंत परतायचं आहे. आदल्या दिवशी राजमा जर भिजवून ठेवला तर दुसऱ्या दिवशी झटपट होणारी ही राजम्याची रेसिपी आहे. आता त्यामध्ये कोथिंबीर, हळद, बॅडगी मिरचीचं लाल तिखट आणि साधं लाल तिखट असं घालून परत हा मसाला सगळा एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही इथं कोणतंही एक तिखट वापरलं तरी चालेल. आता आपण यामध्ये थोडीशी धनापूड आणि जिरापूड असं घालणार आहे.
इथं आपण कोणतेही खडे मसाले वापरलेले नाही आहेत किंवा कोणताही काळा मसाला, गरम मसाला किंवा कोणतेही इतर मसाले वापरलेले नाही आहेत.
हा तडका राजमा असल्यामुळं बाकीच्या मसाल्यांची जरूर नाही आहे.
हा मसाला सगळा एकजीव झाल्यानंतर आपण त्यामध्ये शिजवलेला राजमा घालत आहोत. शिवाय त्यामध्ये कुकरच्या भांड्यामध्ये जे राजमा शिजवलेले होते त्यातच पाणी घालून तेच पाणी आपण इथं वापरत आहोत. तुम्हाला अजून जर पाणी पाहिजे असेल तर तुम्ही ॲड करू शकता. राजमा जसा थंड होतो तसतसा तो जास्त घट्ट होत जातो. मी इथं चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि ह्याला छान आपण एक उकळी आणून घ्यायची आहे. अशी ह्या राजम्याला उकळी येत असताना जे आपण चमचा डाव काही घेऊ त्याने थोडासा असा स्मॅश करून घ्यायचा, त्यामुळं राजम्याचा रस्सा थोडा दाटसर होईल आणि तो चवीलाही छान लागतो. आता याला आपण एक 5 मिनिटाची उकळी आणून घेऊयात. हा आपण ऑलरेडी शिजवून घेतलेला राजमा असल्यामुळं ह्याला जास्त अजून शिजवण्याची गरज नाही. यामध्ये मी आता मोठ्या टॅमॅटोच्या ज्या फोडी करून घेतलेल्या होत्या त्या घातलेल्या आहेत. त्यानंतर वरनं थोडीशी कोथिंबीर घालत आहे. आपला राजमा रेडी झाला. आता आपण ह्याचा तडका तयार करून घेऊयात आणि ह्या तडक्यामुळेच हा राजमा अत्यंत उत्तम चवीचा होतो. एका कडल्यामध्ये अगदी 1 चमचा तेल घेत आहे आणि त्यामध्ये 1 चमचा जिरे आणि आपण ज्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत त्या छान खरपूस अशा तळून घेत आहे. गॅस बंद करून त्यामध्ये 1 चमचा बॅडगी मिरचीचं तिखट घातलेलं आहे. बस एवढाच असा तडका करायचा आहे. अशा ह्या एवढ्याशा तडक्याने सुद्धा राजम्याची चव अगदी अप्रतिम होते.
तुम्ही हा एकदा तडका राजमा करून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण एवढे सगळे मसाले न घालतासुद्धा राजमा किती छान होतो.
हा तडका दिल्या दिला आपण त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं,
म्हणजे तडक्याचा वास ह्या राजमामध्ये छान मुरवून द्यायचा. जिरे, लाल मिरची ह्याचा वास ह्या तडक्याला असा अप्रतिम लागतो ना की बोलायची सोय नाही.
खरं सांगायचं तर ही डिश म्हणजे नॉर्थ इंडियन डिश आणि महाराष्ट्रीयन तडका अशी झाली आहे.
चला आता आपण थाळी वाढायला घेऊयात. लिंबू, कढीपत्त्याची चटणी. त्यानंतर मी इथं कांदापातीचं सॅलड करत आहे, ग्रीन सॅलड असं कांदापातीचं सॅलड करत आहे. कांदापात घातलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घालून त्यावरती काळं मीठ आणि लाल तिखट भुरभुरलेलं आहे. कांदापातीचा कांदा ठेवलेला आहे, काकडी आणि टॅमॅटो असं ठेवून त्यावरती लिंबू पिळत आहे. असं मस्तपैकी हे सॅलड लागतं ना, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करूनच बघा हो. आपण केलेला तडका राजमा, खपली गव्हाच्या 2 पोळ्या आणि गरमागरम ब्राऊन राईस. हे बघा, ब्राऊन राईससुद्धा अगदी मोकळा तर झाला आहे पण मऊ पण झालेला आहे. अगदी तुम्हाला भात वाढतानासुद्धा कळलं असेल. त्याबरोबर दह्याची वाटी. अशी ही आपली मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच झालेली तडका राजमा पौष्टिक हेल्दी अशी थाळी. मला तर हे बघून भूक लागलेली आहे. मी आता जेवायला बसते. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता तातेचा बाय बाय.